सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील शिवकृपा ट्रेडर्स या दुकानातील चोरीला एक आठवडाही पूर्ण झाला नाही की पुन्हा एकदा भुरट्या चोरांनी नांदूरमधील एक हॉटेलमध्ये चोरी करून वावी पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या नांदूर पोलिसांना एक प्रकारे आव्हान दिले आहे. शुक्रवार दिनांक 8 जानेवारीच्या रात्री येथील हॉटेल गणेशमध्ये चोरी करून रोख रकमेसह मुद्देमाल लंपास केल्याने परिसरात घबराटीचे वातावरण तयार झाले आहे. गेल्या 3-4 दिवसापूर्वी तालुक्यातील नांदूर शिंगोटे परिसरातील निमोन रस्त्यावरील साईकृपा ट्रेडर्समध्ये 2 ते 2.5 लाखांच्या ऐवज चोरीची घटना ताजी असतानाच शुक्रवार दिनांक 8 जानेवारी रोजीच्या रात्रीच्या सुमारास येथील बसस्थानक परिसरातील उगले यांच्या हॉटेल गणेशचे शटर तोडून भुरट्या चोरांनी रोख रकमेसह मुद्देमाल लंपास केल्याची करामत दाखवली आहे. दुकानात चोरी झाल्याचे समजताच उगले यांनी नांदूर दूरक्षेत्रात घटनेबाबत माहिती दिली. येथील पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे व पुढील तपास प्रवीण आढांगळे करीत आहेत. नांदूर शिंगोटे परिसरात दरवर्षी जानेवारी महिन्यात दुकाने फोडण्याचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. या काळात भुरट्या चोरांकडून अनेक छोटे मोठे व्यावसायिक लक्ष्य केले जात असून या घटनेने मात्र पोलिसांसमोर भुरट्या चोरांनी एक प्रकारे आव्हान उभे केले आहे. आता या भुरट्या चोरांचा तपास लावण्यात पोलिसांना कितपत यश मिळते हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. मात्र या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे व्यावसायिकांमध्ये व नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
नांदूर शिंगोटे येथे श्री गणेश हॉटेल ST स्टँडजवळ माझं श्री गणेश हॉटेल आहे. या ठिकाणी रात्रीच्या वेळेला आम्ही दुकान 8 वाजता बंद करून गेलो आणि त्यानंतर रात्री सर्व माझ्या दुकानची इथं दुकान फोडून चोरी झाली आणि चोरी झाल्यानंतर शटरचं लॉक तोडून आणि आतमध्ये घुसले आणि त्यांनी सर्व वस्तू अस्ताव्यस्त करून टाकल्या आणि सामानाचे काही सामान चोरून नेलं आणि त्या ठिकाणी गल्ल्यामध्ये असलेले 2-2.5 हजार रुपये आणि 3-1 हजाराचा माल नेला. आणि 5-5.5 हजाराची चोरी झाली. या ठिकाणी सकाळी माननीय श्री पोलीस नांदूर पोलीस आउटपोस्टचे हवालदार पोलीस इथे येऊन पंचनामा करून गेलेले आहेत. तरी सदरू या 2 दिवसापूर्वी या ठिकाणी निमोन रोड परिसरामध्ये एक इलेक्ट्रिक दुकानची पण चोरी झाली होती आणि ती चोरी झाल्यानंतर त्या ठिकाणी अशा भुरट्या चोऱ्या अनेक प्रकारे होऊ राहिलेल्या आहेत.
2 दिवसापूर्वी.
तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन आणि या भुरट्या चोऱ्यांना आळा घालावा अशी माझ्यातर्फे मी कळकळीची विनंती करतो.